तुम्हाला माहीत आहे का पितृपक्षात कावळ्यांनाच अन्न खायला का दिले जाते? कावळ्याला पूर्वजांचा दूत असं का म्हणतात? आणि जर समजा कावळा सापडलाच नाही तर काय करावे? आणि ही कावळ्याला अन्न देण्याची प्रथा किंवा ही कहाणी केव्हापासून चालू झाली, तर चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. हिंदू धर्मात पितृपक्षाला अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. पितृ पंधरवड्यात आपल्या दिवंगत पूर्वजांचे स्मरण करून त्यांना आदरांजली वाहिली जाते. साधारणतः भाद्रपद पौर्णिमा ते अश्विन कृष्ण पक्ष अमावस्येपर्यंत असा 15 ते 16 दिवस पितृपक्ष असतो. श्राद्धविधींमध्ये पितरांना नैवेद्य, पिंडदान आणि इतर धार्मिक विधी केले जातात. पण तुम्हाला माहीत असेल की हिंदू धर्मात पितृ पंधरवड्यात कावळ्यांना नैवेद्य ठेवण्याची प्रथा आहे. तसेच या प्रथेला खूप महत्त्व सुद्धा आहे. पितृपक्षात कावळ्याने अन्न खाणं हे विशेष महत्त्वाचं असल्याचंही सांगितलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार कावळा हा यमाचे प्रतीक म्हणून ओळखला जातो. या काळात कावळ्यांची उपस्थिती हे पूर्वज आजूबाजूला असल्याचे लक्षण मानतात. पितृपक्षात संपूर्ण 15 दिवस कावळ्यांना अन्न खायला द्यावे असे मानले जाते. पूर्वजांचा दूत म्हणजे कावळा असं का म्हणतात? तर काही मान्यतांनुसार कावळे देखील पूर्वजांचे दूत मानले जातात. त्यामुळे पितृपक्षाच्या काळात कावळ्यांना खाऊ घातल्यामुळे पितृदोष दूर होतात. तसेच त्याचबरोबर त्यांना पितरांचा आशीर्वादही आपल्याला प्राप्त होतो. जर कावळा सापडला नाही तर काय करायचं? पितृपक्षात कावळा अन्न खाण्यास सापडला नाही तर गाय किंवा कुत्र्याला जेवण द्यावं असं म्हटलं जातं. या काळात पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करण्याचे विशेष महत्त्व सांगितलेले आहे. पिंपळाचं झाड हे पूर्वजांचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे पितृपक्षात पिंपळाच्या झाडाची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. त्यामुळे या महिन्यात श्राद्ध घालतानाही पिंपळाची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार कावळा कधीही स्वतःला मारत नाही किंवा कोणत्याही आजाराने मरत नाही. या उलट कावळे अचानक मरतात. कळपातील कोणताही कावळा ज्या दिवशी मेला त्या दिवशी त्याचे इतर कावळे अन्न खात नाहीत. तर पितृपक्षात कावळ्यांना अन्न देण्याची कथा किंवा गोष्ट काय आहे? पौराणिक कथेनुसार इंद्रदेवाचा मुलगा जयंत याने कावळ्याचे रूप धारण केले होते. एके दिवशी कावळ्याने माता सीतेच्या पायावर चोच मारली. रामजी हा संपूर्ण प्रसंग पाहत होते. त्यांनी सुक्या गवताची एक काठी मारली तेव्हा ती कावळ्याच्या एका डोळ्यावर लागली आणि त्यामुळे कावळ्याचा एक डोळा खराब झाला. कावळ्याने आपल्या चुकीबद्दल श्रीरामांची माफी मागितली आणि कावळ्याच्या या माफीने प्रभू राम प्रसन्न झाले आणि पितृपक्षात कावळ्याला दिलेले अन्न पितृलोकात राहणाऱ्या पूर्वज देवतांना मिळेल असा आशीर्वाद त्यांनी कावळ्याला दिला. सो कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? ही माहिती जर आवडली असेल चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.